Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिक्षक भरतीत जास्त पदे मिळावीत, सध्याच्या कार्यरत शिक्षकांपैकी कोणीही अतिरिक्त होऊ नये यासाठी पटसंख्येची जुळवाजुळव केली जाते. विद्यार्थी शाळेत येत नसताना त्यांचे प्रवेश घेऊन त्यांची दैनंदिन हजेरी लावली जाते. असे गैरप्रकार शोधण्यासाठी उपसंचालकांसह सर्व शिक्षणाधिकारी व महसूलसह शासनाच्या अन्य विभागातील अधिकारी राज्यातील सर्व शाळांना एकाचवेळी अचानक भेटी देणार आहेत. शासनाच्या मान्यतेनुसार त्याचे नियोजन निश्चित झाले आहे, पण तारीख अजून ठरलेली नाही. राज्यातील सर्व शाळांना एकाच वेळी भेटी देण्याच्या नियोजनाला शासनाने मान्यता दिली आहे. त्यानुसार आता शिक्षण विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी शाळांना भेटी देतील. त्यावेळी उपस्थित विद्यार्थी आणि हजेरी पत्रकावर नोंदवलेले विद्यार्थी याची पडताळणी होईल. विद्यार्थी गैरहजर असतानाही त्याची हजेरी लावली असल्यास त्या शिक्षकासह मुख्याध्यापकावर कारवाई केली जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातील शाळांमधील पटसंख्या एकाच वेळी पडताळण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अधिकारात विविध विभागातील अधिकाऱ्यांची पथके तयार करण्यात संच मान्यतेनुसार शिक्षकांच्या प्रमाणात त्या शाळांमध्ये विद्यार्थी आहेत का याची पडताळणी यावेळी केली जाणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता पुढील दहा दिवसात पूर्ण होईल. त्यानंतर रिक्त अतिरिक्त शिक्षकांची संख्या समोर येईल. पटसंख्येअभावी अतिरिक्त झालेल्या शिक्षकांचे रिक्त पदांवर समायोजन केले जाणार आहे. पटसंख्येसंदर्भातील पंधरा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार वीसपेक्षा कमी पटाच्या शाळा तथा वर्ग बंद होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पटसंख्येची अट शिथिल करावी असा प्रस्ताव संचालक कार्यालयाकडून शासनाकडे गेला आहे, पण त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही. संच मान्यतेपूर्वी प्रत्येक मुख्याध्यापकाने त्यांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांची माहिती भरली आहे. त्यानंतर केंद्रप्रमुखांकडून माहितीची पडताळणी झाली. गटशिक्षणाधिकारी फेरपडताळणी झाली आहे. सर्व शाळांची एकाचवेळी विशेष पटपडताळणी होणार असल्याने सर्वांना वस्तुनिष्ठ माहिती भरायला सांगितले होते. आता शासनाच्या आदेशानुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शाळांची पडताळणी होईल.